धन्यवाद धन्यवाद चंद्रकांत नारायण टाक राहणारगाव मी मी सारोळ्या सारोळ्यावरून नगरला येत असताना गणेश कडूस यांनी मला त्या पंपच्या समोर गाठून मारहाण केली माझ्याकडील सोन्याची चेन सोन्याची अंगठी व एक लाख रुपये अशी रक्कम हिसकावली आणि जबर लाकडीक्यांनी मारहाण लाथाबुक्याने मारहाण केली त्यात मी गाळ झाल्यानंतर मला पुढे तक्रार देण्यासाठी मी ग्रामीण पोलीस स्टेशन भिंगार या ठिकाणी गेलो असता तिथे खरात पोलीस यांनी माझी या फायट घेताना तुला खरंच मारलं का खरंच मारलं का खरंच तुझं हे गेलं का विचारपूस करीत असताना त्या त्यांनी मला दवाखान्यात जाण्यासाठी सांगितले त्यानंतर मी सिव्हिलला गेल्यानंतर सिव्हिलच्या डॉक्टरनी मला ॲडमिट करून न घेता मला फक्त एक टी टीचं इंजेक्शन आणि एक गोळी देऊन घरी जाण्यास सांगितले तरी मी परत तिथे पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्या त्यांनी मला म्हणले तुला साहेबांनी आतमध्ये बोलवलं की प्रल्हाद गीते हे साहेब आहेत तरी त्यांनी मला म्हणले समोरच्याचा मला एस पी ऑफिसला असताना फोन आला आणि मी मला म्हणले की त्याच्या समोरच्याच्या दोन चैनी दोन अंगठ्या आणि तीन लाख रुपये गेले ला आहे तो बी गेलेला आहे दवाखान्यात तो आल्यानंतर तुम्हाला स सहा जणांना आठ टाकून देतो आणि त्यानंतर मग आमची साडेचार वाजता एफ आय आर घेतली एफ आय आरमध्ये काही मुद्दे गाळून एफ आय आर लिहिण्यात आली आणि ते आजोबाही आरोपी अटक केलेला नाही आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला चोवीस तासाच्या आज जागेवरचा पंचनामा करावा लागेल आज त्या घटनेला एक चार दिवस झाले तरी आज कुठलाही पंचनामा झालेला नाही व पोलीस लोकांनी कुठलीही चौकशी केलेली नाही मला छातीला मार लातूक यांनी छातीत लात घातल्यामुळे छातीला गंभीर दुखापत झालेली आहे परंतु त्याचा कुठलाही इलाज केलेला नाही मी माझ्या हाताने टावेलने ते बांधले आहे त्यामुळे थोडी मला बरे वाटत आहे फक्त डाक्टर आपलं सलाईनद्वारे सलाई नाही नाही फक्त हे आपलं त्याच्याद्वारे औषधं सोडित आहेत सिविल सिविल आल्याच्या त्यांनी शीव ॲडमिट करून नाही घेतले नंतर दुसऱ्या दिवशी मी पारनेर या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी डॉक्टरने ए सी सी आणि रे केल्यानंतर मला म्हणले तुम्ही ॲम्ब्युलन्सने जाता का सोय इच्छेन जाता नाही मी म्हटलं सोयीच्छें जातो मी सोय इच्छेने आल्याच्यानंतर मला सिव्हिलवालेने ॲडमिट करून घेतलेले आहे